veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती जिल्हा चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थानचे गौरक्षण मधील देवगाईला सतरा जून सोमवारला देवाज्ञा झाली असून संस्थानचे वतीने या देवगाईला आज मंगळवारला सकाळी आठ वाजता खड्डा खोदून संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम वै वैतागराव नेमाडे यांच्या हस्ते देवगाईचं पूजा करून संस्थानचे गलपामध्ये संपूर्ण विधिवत अंत्यविधी करून माती देण्यात आली. यावेळी संस्थानचे विश्वस्त विनायकराव पाटील, फुलसिंगजी राठोड, चरणदासजी कांडेलकर, लक्ष्मण राठोड, संस्थानचे कर्मचारी उत्तम चौधरी, प्रेमदास जाधव, रवी खत्री, संस्थानचे गौरक्षण कर्मचारी सहारे साहेबराव चौधरी, जे सी बी मालक रा श्यामभाऊ नांदुरकर आणि संचालक चमू व इतर गावकरी मंडळी यांची या अंत्यसंस्काराला प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी महाराजांची आरती म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.